नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत गजने. आज मी तुम्हाला झटपट अशी एक बेसनाची भजी बनवून दाखवणार आहे. अगदी जेवणाच्या वेळेला तुमच्याकडे काय भाजी नसेल, एक पटकन अशी एक आमटी बनवायची, मसूरची आमटी किंवा कुठच्याही डाळीची आमटी बनवायची, गरमागरम भात आणि ही भजी. आता तुम्हाला मी झटपट अशी भजी बनवून दाखवतो. बेसनाची भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे बघा, हे मी बेसन घेतलंय. किती भजी बनवायची आहे म्हणजे घरातल्या माणसानुसार त्याप्रमाणे आपण बेसन घ्यायचं. हे बघा, 4 कांदे घेतलेत आहे मी. मुठभर अशी कोथिंबीर घेतली आहे बघा, 10-12 लसणीच्या पाकळ्या, एक मोठा चमचा धणे, चवीपुरतं मीठ, चिमूटभर सोडाखार, एक चमचा लाल मसाला, आल्याचा तुकडा आणि 2 मिरच्या. आता आपण भजीची तयारी करून घेऊया. तर हे बघा, मी कांदे सोलून घेतो पहिले. कांदा आपल्याला कांदा भजीसारखा उभा कापायचा नाही. मी तुम्हाला भजीचा कांदा कापून दाखवलेला आहे उभा, तसा आपल्याला कापायचा नाही, चौकोनी कापायचा आहे. म्हणजे आपण रेग्युलर आपल्या घरातली जेव्हा आपण जेवण बनवतो तेव्हा भाजीसाठी वगैरे कापतो ना, तसा कापून घ्यायचा आहे चौकोनी कांदा. असा आपल्याला कापून घ्यायचा आहे कांदा असा. आता मी हे चारी कांदे पटकन कापून घेतो. अगदी पण बारीक कापायचं नाही आहे, मीडियम कापून घ्यायचं आहे बघा. कांदा भजी करताना कसं कांदा जास्त असतो आणि बेसन कमी असतं, पण ह्या भजी तसं नाही आहे. ही बेसनाची भजी आहे म्हणून बेसन जास्त आणि कांदा कमी. आता आपण कोथिंबीर कापून घेऊया. कोथिंबीर तर तुम्हाला माहितीच आहे, मी तुम्हाला कायम सांगतो जेव्हा जेव्हा व्हिडिओ केलाय तेव्हा. देठाची बाजू बारीक कापायची, एकदम बारीक कापायची. थांबा दाखवतो. देठ कशी अख्खी दिसायला नाही पाहिजे म्हणून ते बारीक कापून घ्यायचे आणि पानाची बाजू जरा जाडसर कापायची. हे बघा, अशी जाड कापून घ्यायची, म्हणजे पानं जरा अशी दिसली पाहिजे. बाजू जरा जाडसर हे बघा, आणि देठाची हे बघा बारीक, एकदम बारीक. आता आपण मिरची कापून घेऊया. मिरची तुम्ही अशी कापलात तरी चालेल एकदम बारीक, नाही तशी मध्ये भाग करून मग बारीक कापलं तरी पण चालेल. पण मी आता अशी पटकन एकदम बारीक कापून घेतो.
भजी खाताना मिरची दाताखाली लागली ना की एकदम भारी चव लागते. काय बे?
होय, मस्त चव लागते.
आता आपण भजीसाठी लागणारी पेस्ट तयार करून घेऊया, दरदरीत आणि जराशी जाडसर, एक नंबर चव लागते भजीची.
अगदी भारी, म्हणजे खरी चव आहे ना ही ठेचाचीच आहे, पेस्टचीच आहे भजीला.
होय होय. आता आपल्याला खलबत्त्यात आलं, लसूण आणि धने हे एकत्र करायचंय आणि चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आल्याचा तुकडा होता ना, मी बारीक बारीक असे बघा तुकडे करून घेतले त्याचे, म्हणजे कुटायला हा.
सोपं जाईल.
हे लसणीच्या पाकळ्या आणि हे धणे. आता आपल्याला हे दरदरीत जाडसर असं कुटून घ्यायचंय. आता मी हे खलबत्त्यात कुटून घेतो, तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलात तरी पण चालेल, पण अगदी बारीक करायचं नाही, दरदरीत असं करायचं. दाताखाली आलं ना की खायला पण मस्त लागतं.
म्हणजे कसं आहे, धणे वगैरे ना दाताखाली आले खाताना, भजी खाताना की भजी चव अजून भारी लागते ना दादा.
होय, आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. ही बघा, एक नंबर चव लागते भजीत टाकल्यावर. तुम्ही पण अशीच करा आठवणी. आपली सगळी तयारी झालेली आहे. कांदा कापून झालाय, कोथिंबीर कापून झाली आहे, मिरची कापून झाली आहे आणि आलं लसूण आणि धणे त्याची पेस्ट पण तयार आहे दरदरीत. हे बघा, बेसन घेतलंय मी. आता मी हे चांगलं पहिलं आधी फेटून घेतो. थोडं थोडं पाणी टाकून आता मी हे चांगलं फेटून घेतो. अगदी पातळ करायचं नाहीये, मीडियम करायचंय. दाखवतो मी तुम्हाला. ह्याच्यामध्ये आपल्याला अजिबात गुटळ्या राहता कामा नाही बेसनाच्या. असं मी चांगलं असं हे मिक्स करून घेतो. अजिबात आपल्याला ह्याच्यामध्ये गुटळ्या ठेवायच्या नाही आहेत, अगदी स्मूथ करून घ्यायचं बेसन आहे, बेसनाचं बॅटर आहे. आता मी हे चांगलं फेटून का घेतोय ते तुम्हाला एक सांगतो. चांगलं असं फेटलात ना भजी तुम्ही कढईत सोडलात की लगेच पटकन अशी भजी वर येते.
आणि भजी फुगते पण मस्त.
मग होय,
आपण ह्याच्यात अगदी चिमूटभर सोडाखार वापरायचा आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं हे बेसन आपल्याला फेटून घ्यायचंय.
चिमूटभर थोडा का टाकायचा. होय, आईन तुम्हाला मेदू वड्याचं कसं सांगितलेलं आहे, चांगलं असं ते बॅटर फेटलात मेदू वड्याचं तर मेदू वडे पण एक नंबर होणार. तसंच आता हे पण आहे, ह्या भजीचं पण आहे, बेसनाची भजी.
तुम्ही सोडाखार दादा नाही टाकलात तरी पण चालेल ना, पण अगदी चिमूटभर टाकायचा, भजी मस्त होते.
होय होय, बेसन मी चांगलं फेटून घेतलंय, अजिबात ह्यामध्ये गुठळ्या नाही आहेत. आता आपल्याला ह्या ताटातलं एक एक टाकायचंय. पहिली ही आलं लसूण आणि धन्याची पेस्ट, मिरची, कोथिंबीर आणि कांदा.
कांदा आपल्याला चुरून सुट्टा सुट्टा करून टाकायचा आहे. बघा, लाल मसाला, मी ह्यामध्ये मिरची पण वापरली आहे, पण थोडीशी चव आणि रंग येण्यासाठी हा लाल मसाला टाकायचा. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडाखार. सगळं असं ह्या बेसनात एकत्र करून घ्यायचं. आपलं हे मिश्रण तयार आहे. अगदी पण आपल्याला घट्ट ठेवायचं नाही आहे आणि अगदी पातळ पण करायचं नाही आहे.
हां, असं भरपूर घट्ट केलात की भजीत कसं नुसतं बेसन बेसन लागतं, असं गोळ्यासारखी भजी होते.
हां
तसं आपल्याला नको आहे. जरी बेसनाची भजी असली ना तरी त्याची चव अशी एकदम भारी लागायला पाहिजे, अशी गोळ्यासारखी असा लगदा झाल्यासारखी अशी भजी लागायला नको आहे.
हां,
म्हणून एकदम आपल्याला घट्ट ठेवायचं नाही.
असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. अगदी पातळ पण नाही, अगदी घट्ट पण नाही, मीडियम. तेल तापलंय काय बघूया. हे बघा, पटकन वरती आलंय. आता आपण भजी सोडायला घेऊया. चार बोटं घ्यायची, जरासं मिश्रण मागे वाढायचं. हे बघा भांड्याच्या बाजूला, आणि अगदी बारीक बारीक गोळे सोडायचे. बघा बघा, मी झारा पण लावला नाही, पण आपोआप अशी भजी वरती आली आहे. आता ही चांगली आपल्याला अशी तळून घ्यायची आहे. भजी आपली झालेली आहे बघा. आता ही काढून घेऊया. ह्या रंगावरती आपल्याला ही तळून घ्यायची आहे.
अशी लाल लाल एकदम तळायची नाही, अशी मस्त सोनेरी रंगावरती आपल्याला ही तळून घ्यायची.
होय, आता ही पण तशी सोनेरी रंगावर आपण तळून घ्यायची. चारी बाजून अशी, म्हणजे बघा वरची बाजू भाजली, खालची बाजू भाजली असं नाही, पूर्ण पूर्ण गोल भजी ही चारी बाजून अशी चांगली अशी भाजून घ्यायची, तळून घ्यायची. आधी आपल्याला हे असं वरती खालती करायचं नाही, म्हणजे हलवून घ्यायची नाही. तेल आधी पूर्ण नितळून दे. बेसनाची भजी आपली तयार आहे.
आज मी तुम्हाला बोलणार नाही कुरकुरीत भजी, कारण ही कशी बेसनाची भजी आहे, ही कशी नरमच असते आणि नरमच खायला चांगली लागते जेवणाबरोबर. भात घ्यायचा, आमटी करायची कुठेतरी डाळीची. जर तुमच्याकडे भाजी नसेल तर ही बेसनाची भजी झटपट बनवायची.
अगदी भारी आणि परफेक्ट मेनू ना दादा?
होय. एकदा तेल तापलं की आपल्याला मीडियम आग करूनच ही भजी तळून घ्यायची आहे.
पण पूर्ण तुम्ही कमी आग करून तळलात, कमी जाळ करून तळलात की भजी कशी तेलकट होणार.
होय.
आणि पूर्ण फास्ट आग करून जाळ करून तळलात की भजी करपणार.
करपणार, काळपट होणार. म्हणून मीडियम आग करून भजी आपली चांगली तळून घ्यायची.
तेलाचा आपण अंदाज घ्यायचा.
होय.
भजी करपते कशी होते त्यानुसार आपण मग ही तळून घ्यायची ना दादा?
हो, काय कठीण नाही, अगदी सोपी भजी आहे. अशी अशी तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. बघा कशी भजी मस्त दिसते आहे, दिसतेच नाही. हे बघा, आता तुम्हाला फोडून दाखवतो. हे बघा, लुसलुसीत भजी. हे बघा,
अगदी खाताना मस्त सॉफ्ट लागणारी भजी.
हे बघा. बघितलात ना, कमीत कमी साहित्यात मी तुम्हाला कशी भजी बनवून दाखवलेली आहे, बेसनाची भजी. अशीच्या अशी भजी तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला भजी कशी वाटली ते. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.